तर आज मला झालेला आहे वेळ भरपूर आणि आज भरपूर म्हणजे भरपूर काम आहेत, कारण की बाजा रायबाचं फेर, परत भद्राचं मग ते मैदान करायचं चालू, रायबाचं मैदान चालू, मग वैरणीची सोय करायची आहे. वैरण नाही अजिबात, आता पंधरा दिवसाची वैरण एकदम आणणार आहे. आणि एक विषय होतो, मागं आपण शेड केल्यापासून वैरणीचं लय मात्र होतं आहे, म्हणून आता काय करणार आहे, एक दोन तीन चार पाच किती दोन आणि दोन चार चार बकेट आणणार आहे मोठी, त्यात कुट्टा टाकायचा. अख्खी वैरण टाकली की लय मात्र करते ते. आणि या साहेबांची ना आता हळूहळू तब्येत व्हायला लागल्या बघा, एक नंबर. पहिलं पाकच पाक म्हणजे पाक आत होतं यास एवढं दिसत होतं. आता हे साहेब सगळं बाहेर घ्यायचं आहेत, बाहेर घेतो. आणि त्या साहेबांचं म्हणतोय मैदानात काढावं, डावी खांदी पळणार साहेब ही, कारण की मी याला डावीनं झोपलाय, डावीनंच फेरा टाकली, ते अजिबात उजवी ट्रायच केलेला नाही, कारण की आपल्याला डावी एक फिट्ट करायचं आहे. आणि हे साहेब उजवी, हे उजवी, ही काय डावी आणि तो काय ऑलराऊंडर सुंदर शेट. ह्या शेटला जर कॅल्शियम आणणार आहे मी, कॅल्शियमची वेट. ऐ ब्रह्मा ब्रह्मा आ ब्रह्मा इकडे इकडे यायला लागलाय बहुतेक. आणि इकडे बाणू आहे बघ. बरं चला घेतो उरकून बराबर. आधी चिल्लर गँग बाहेर काढतो, मग मुठ्ठी, आधी रायफल सीट. जास्त मस्ती मारला तर ह्या साहेबाची असते बघा, सकाळचं बाहेर काढताना कायम सकाळ संध्याकाळ. केवढा झाला बघा की आपला भादारा सीट आलाय आता. ए चल बाहेर बाहेर चल, लवकरच येसन टाकतो साहेबाचं. ए चल चल बाहेर चल, ये चल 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 चल, हा चल. खायला का चाललंय तुझं, ये. हो हो सुंदर पुढे सर. कसं आहे कसं आहे कसं आहे भद्र शेठ? हा हा आत नाही आत नाही. काय रे काय गडी उकारतो बरं का शिंगान. काय काय होतं रे भद्रा रायफल लय इच्छा आपली फेरा टाकायचं, तर काय काय जण ते टाकू नका आदत आदत. हा हा गडी उकारतो बरं का पायानं शिंगानं. चिक्याची गंमत बावारला पुढची लय पोत चिक्या पळ बाबा आधीच पाय चिक्याच्या पायाला लागलंय बरं का. चिक्यानं गेटमधनं बाहेर आला बघितलं आणि गेटमध्ये पाय अडकला चिक्याचा. भद्रा काय मग पिंटन बाजार बाबा नीट ठेव. त्या रायबान तिकडे वाट लावली नीटची, तू इकडे लावत. ओ भांडण भांडण बघा आता दोघांची भांडण बघा आता. ओ हे बघ राय बघा राय बघ बघा दोघांची भांडण काय म्हणलेलं. अ रायफल रायफल पण बारका तडाखा नाही रायफल. इकडं बघा असं खुनसीनं पळा मग झालं. ह्याची मस्ती बघा, ह्याची मस्ती बघा, एका धडक्यात घालवल कोणाला तरी. साहेब बसल्या. बास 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 झालं बास झालं बास झालं. तीन फटकं दोघांनी पण. चला रायफल शेट भद्रा शेट बास भांडणं बास. ह्याच्या नादाला कोण लागत नाही साहेबांच्या. बघा हाय ह्याला नाही मारणार, कारण की ह्याला माहिती आहे ह्याचा तोडका बारका नाही. तीन आदत आहेत ही वळीन आपली धुतली पाहिजे ती. ऐ ऐ ऐ ऐ बास झालं भद्रा.
तुला काय
भेल काढून म्हणजे लागा ह्यात अंगठा अडकला म्हणून. तर आम्ही आलेलो आहे खालतीकडच्या रानात, म्हणजे कॉलेजजवळ जे रान आहे आपलं तिथं वैरण काढायला आलो. इथं बांधावं असं गावात आहे, इथंपर्यंत तोडले आम्ही आणि आता हे तोडायचं आहे.
ते घेऊन आता हातात घे रायफल ते ते पडली तिकडे टाकली ते बरणी ते
आणि बल्ली भाऊ का नाही आमच्या जवळजवळ दीड लाख बुटाची आबरू काढायला लागला आहे.
ठीक आहे बरं तिकडे
दीड लाखाला बूट घेतला येऊ तर त्यानं आबरू काढल्या बघा पाक. तो मग तो असला कुठं असतो याव तेव्हा कापायला लागला गपकी असं ते तेवढा सपोर्टला आहे बाबा. ये ये लागला का नाही असा तर <laughs> तेवढंच लगा मला एक कळना.
आज पाय मुरगाळायचा त्याने.
एक एक मी सकाळीच अभ्यास केला काय, सकाळी पडलो ना ते बेलकांडो बघ हे लागली हसायला बेलकांडो म्हणून, हा टोल का जातो तेव्हा अभ्यास केला ह्या बुटामुळे जा गेला टोल. आईला म्हटलं आपण बैलांच्या एवढा खर्च करतोय, एवढंही करतोय हा बैलांच्या अपाट खर्च होतोय, बरोबर आहे का नाही?
गेलो म्हटलं काय नाही.
की किती रुपयाची बाबा आहे रे ये, अडीचशे तीनशे रुपयाला बूट घ्यायला जमाना झाला आहे. आता या ठिकाणी बैलाच काय असलं की लगेच हा चलो.
या ऐ उठा.
अरे बल्ल्या बल्ल्याचं आपलं सांगितलं, बल्ल्या चप्पल बघ, पोरगी चप्पल तयार केलं नाही बंद तुटला म्हणून बाबांनी दोन्ही बंद तोडली ते बघा, हे बघू शकता.
पोरगी चप्पल केली. हे हे नवीन स्टाईल आहे ना, दिलं पण फेकून कुठं.
होय दोन्ही पण तोडली जा नाही बघा. हे
बरोबर
कसं होतं रे,
असं होतं, असं
असं होतं.
कसं आहे बल्ली भाव म्हणते याला,
टोचल्यावर लगेच त्याला चालू.
फॅशन म्हणतो, फॅशन.
बल्ली भाव ड्रायव्हर भावी हिंद केसरी शेनेगावची बल्ली भाव, नाव पण सोडत या. बल्ल्या बल्ल्या माणसं कशी म्हणणार माहिती आहे का, अरे बल्ली भाव आहे गाडी, मग गाड्या लगेच मागं वळणार बाकीच्या मैदानातल्या, का बल्ली भाव आहे गाडी चालवाय.
चला उठा.
पोटा बाद झालं.
कुठलंही लागते तुम्ही सावकाश दोन तीन वाजता येतो.
<laughs> आणि आम्ही जाणार आहे छापला, आपली थार घेऊन जाणार आहे, पिकअप मध्ये थार घेऊन जाणार आहे दुरुस्त करायला. थार म्हणजे आपला छकडा जरा दांड्या द्या, चिमल्या द्या, आणि जो पण लागला जाऊन घ्यायचा आहे.
दोन मोठे मोठे नाक्या माहिती असं तिकडे बसतो त्या दिवशी माहिती
ओगलवाडीला जाणार आहे आम्ही, कारण की बाजाचा फेरा आहे.
ती लोकांनी बसला आहे का पाक म्हणून ती तरलंय, नाहीतर त्या दिवशी का नाही गावात गेलं का नाही ती घेऊन त्या दिवशी कांदा कुठे ते पाक असा बाजारात झोपायला होता, ती दांड्यावरच कुठं ते आणि ते रोड घेऊन
नाथाभाऊला चला चला म्हणून मागं लागलो, नाथाभाऊ नाही म्हणते याला चल की लागा.
इकडे जाऊ रेठऱ्या मार्गे बाहेर टेंबत वडगाव डायरेक्ट तिकडे निघतंय रेल्वे स्टेशनच्या तिथला रोड आहे का तिथं निघतंय टेंबत ना पुढं बोला
सकाळी उजाडलेलं कळत नाही, रात झालेलं कळत नाही, एवढा दिवस गेलेला कळत नाही. कुठनं पण ने कारण ने तिथं ओगले वाडीत तेवढा छकडा तेवढा करून येऊया, वाडी घेऊन यायचं आता.
गाडी भरून जायचं
तर ही लागण नाही खोडवं नाही, हे नेडवं ठेवलंय बघा, ही नेडवं.
येताना जाताना भरून जायचं.
होय आणि इकडं पण राहणार आपलं ह्या बादमाच्या पलीकडे, बादमा नव सागवानाच्या पलीकडे.
ए गेली गेली
आणि तो कॉलेज आहे बघा.
गेली गेली वाजवू का
ठीक आहे.
म्हणा
तुझं गेले गेले वाजवू नको गप्प बस आपला. हा
काल जाणार होतं चक्रा ही करायला
काल आपण कुठं होतो ना आता विसरलास काय?
सकाळी.
आणि सकाळी
काय
चला अवतार बदलू जाऊन.
होय वैरण नव्हती रे, त्यामुळे वेळ झाला. आज मग आता वैरणी सोय केली की
अगं तुम्ही वैरण टाकून आलाय, माझे वैरण वाट बघित बसली ती घरात.
लका मी म्हणलं
तोडूया चला
चला की तोड्या मग, मग सगळ्या तिघांनी तोड्या आणि तिघांनी नेऊया.
दोघांनी वाहतूक करूया, मग तू एकटा तोड ही धर, मी नाते नेऊन टाकतो तिकडे.
जाऊ टाका जाऊ,
बाने
तोडतो की मी, करा दोघांनी वाहतूक.
अरे तिघांनी ह्याला लागलं किती वेळ लागतो तेव्हा
प्रत्येकाला किती चार चार नाही पाच पाच वजे येतील असं किती गव्हात आहे.
बोला की तवर ते पाच चाळीपासून बोला की शेवग्यापासून
काय सगळं सपवायचं आज. होय
हे ते राहू दे किती हिरवगार जरा काय एकदम नेऊन कुदवान घालायचं आहे.
नाही कुजत.
वाडा आणायचा आहे ते अजून होय लागा मग इथंपर्यंत तोडू हो इथंपर्यंत.
मग ऊस अजून जळतोय तिथं काय लागलाय बा.
अरे हे सपुंदी किती त्या झाडापासून.
हा ये या या आडवा बांधाय का मग एवढंच तोड्या म्हणतो या झाडापर्यंत.
हां ते व्हायचं आहे अजून पुढे.
शिवायचा बी दिसतोय तुला एवढं एवढं
इकडचा काय बांध ना निशाणच मिटलं या झाडा बसल्या बांधाच.
परत काय करू
सगळी सपून पुन्हा काय मक्यानं हुडका जायचं काय तिकडे.
वे तिने वय परत काय करू ती आणि ते हे तोडू सगळे.
मक्यान घ्यायचा आहे, मक्यान घ्यायचं.
हां हे रेलन ती म्हणजे त्याच्यात ते गाडी भर
होय हो इकडं आणि गावात आहे बघा काही. आणि एक आपल्याला पाहिजे मक्यान, महत्वाचं पाहिजे मक्यानापेक्षा
चार
त्यांचा सकट कडबा कडबा आता लगेच नाही आणि एक पंधरा दिवस.
शाळू हे आपलं कडबा.
धरा तोडा चालू करा.
चलो आ आजचा व्हिडिओ जरा असा येईल, म्हणजे नंदी दाखवली तीच थोडंफार जरा काम दाखवले, म्हणजे दिवसभर काय रुटीन असते ती दाखवले. आणि भरपूर तावायला लागले मला, माझ्यामुळे चुकीचा माझ्यामुळे वेळ झाला त्या सोडून, कारण की गावातल्या एका नंदीचं फेरं चालू होतं तिथं थांबायला लागलं मला, कारण जे जे असते ते आपल्या मदतीला त्यांच्या नंदीचा फेरा होता, ते थांबायला लागलं, मग वेळ झाला. आता बल्ली शेठ आणि नाथा शेठ हे दोघं जण वजीन येते ते, आणि मी ही गावात तोडते.
हवाई तू
आता इथं त्यात गावात तोडताना काय झालं, इथं जरा लक्ष नव्हतं आपलं, त्यामुळे लई अडचण झाली, इथं घाण झालेली ती पण बाजूला काढली, साफसफाई झाली. आता शिकडचं गावात राहिले ते जरा पुढल्या ऑप्शनला ठेवलं हिरीजवळ. हां हिरीजवळ आणि ती गावात शेवटी एक मोठा बरं का ना आता हो
अरे चल इथं तोड चालायचं तिथे कॉलेज खायला बाजूला
नवीन लागा ना नवीन वाडं मिळालं तर इथनंच नेऊ.
तो असतील
आता मला मम्मीचा फोन आला होता.
मिरगी लाग नाही ते किती वाटते.
जा बघायला.
मिरगी हा हिथं मिळालं तर हाय त्याच्यातच भरून वाढून नेऊ सगळे ते असे चंगाळी चांगली.
होय कुठं पण तिथं कारखान्यात.
आणि हो एक महत्वाचं शेअर करायला राहिलं नाता शेठ, वस्तीव काय करायचं आपण वस्तीव अरे काय करायचं, काल काय विषय झाला मोकळ्या रानात
हा काय करायचं? हा हा टमाटोची बाग दहा गुंठे आत्ता लावायचे नंतर
त्यामुळे बाग धरणार आहे आम्ही दहा गुंठ ना, मी म्हणते हाय सगळं धरायचं, कारण गडी मिळत नाही पुढं भजे भविष्यात जर विचार केला तर ते,
सगळं गडी मिळत नाही पावसाळ्यात गडी येत नाही कामाला,
आणि आलं तर मग सातशे आठशे रुपये हजेरी द्यायला लागते,
हाजरी हटून घेते हजार रुपये काय काय म्हणते ती. परत त्यावेळी आपल्याला जर नसला तर आपले
मग काय कोयता लावायचा.
आहे नेहमी काकडीमध्ये आठवण करूया.
मी म्हणतोय टॅमॅटोची बाग धरायची सगळी, जे पलीकडे तुकडं मोकळा आहे ते वस्तू ती, तर घरातले म्हणतात नाही बारका घास खाऊया, मोठा घास नको म्हणतात खायला, नारड्यात अडकल.
होय
<laughs> बघ आता टॅमॅटो करायला ठरलंय, कारण किती करायचं आहे ते ठरलेलं नाही, ते आता आपल्या हातात राहिलं.
आत्ता काय करूया, आत्ता दहा गुंठे दुपूर म्हणते नाही तेवढीच करायची आणि परत
हा बरं दहा मी होते अर्धा एकर करू, जाऊ दे दहा गुंठ वीस गुंठ करू.
वीस गुंठ करायची. हां काकडी करायची.
आणि वीस गुंठ्यात ती आहे पट्टी टोटल मला वाटतं पावणे दोन एकराची पट्टी आहे ती. त्यात आता बघूया काय करायचं काय, म्हणजे पुढल्या पुढं फक्त हे विषय असा काय घेतला आहे कारण की जरा शेतीत पण लक्ष घातलं पाहिजे, नुसती बैल बैल करून चालणार नाही, जरा समजून घ्या.
जोडधंदा पाहिजे शेतीला, बैलाच नाही पण आपल्याला त्याला नेणं जाणं जा राहिलं पाहिजे.
बैलासने होय
महत्वाचं नुसतं खर्च करत बसलो बैलाच बैलाच तर पैसे कुठले जवळ राहायला.
होय, म्हणून तर माळवं करा ठर, पहिलं माळवंच करत होतो.
आता गाडी पण आपली आहे, कराड मार्केट जवळ आहे.
हो,
पावसाळ्यात गाडी बसूनच राहणार की आपलं माळव करायचं जायचं.
करा कराड आहे, कोल्हापूर आहे, सगळं जवळ आहे. त्यात गाय हो धनु पण आपली आली, त्यामुळे काय विषय नाही.
होय
बघा शेवटी नशिबा वाचतं, शेवटी जुगारच माळवं म्हणजे एक प्रकार जुगारच, लागलं तर नाही तर भिकसपत्ती असं तसं मग बायलात आहेच.
होय, लागलं तर लखपती नाही तर भिकचपती. का तर आम्ही आता दरवर्षी असते माझं माळवं,
होय, ह्याचं दरवर्षी असते माळवं प्रत्येक वर्षी.
प्रत्येक वर्षी. आता दहा वर्ष झाली मी माळवं करतो.
आता हे टोमॅटो करणार आहे म्हणून ह्याच्यावर आम्ही टोमॅटो करणार. ह्याच्या आधी केली आपण टोमॅटो केलाय, डबू केलाय, काकडी केल्या, लय काय काय केलं, कोबी फ्लावर सगळं सगळं केलं ह्याच्या आधी बरं का.
डबू सगळं सगळं सगळं
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात पडायच्या आधी त्यात मला वाटते दोन तीन माळव्यात पूर्ण फायद्यात होतो. पण बाकीच्या जे माळव्यात जेव्हा फायदा होता तो पण गेला, आणि ज्या फायदा झालेला त्याचं व्याज आणि पैसे काढला असतं त्याचं व्याज पण गेलं.
परत तोटा.
फक्त एक मी केळी तेवढी आपण केले नाही अजून कधीच.
मी सगळी केळी सुद्धा करून बसली
होय, यानं केळी केलं. सगळ्यात मोठा घड कितीचा पडलेला तुझा?
पंचावन्न किलो
पंचावन्न किलोचा घड पडलेला. म्हणजे जे आता आपली फॅमिली जी शेतकरी वर्ग आहे त्यासनी कळाला असेल, म्हणजे पंचावन्न किलोचा घड पडलेला म्हणजे.
अक्कनगड बारा पाण्याचा बगड होता.
चला आता घेतो वैरण काढून. आता बल्ली शेटन कुठं कुठं पाहिजे वाढ
काय कॉलेजच्या पहिल्या बाजूला ते फोन आलता वाटतं त्याच्या आईला.
कोणाला? एक नंबर. मग हायच पिकअप घेऊन जावे.
आधी गाडी बघून यायची कुठायची
बरं गाडीन बघून ये. चला हे बरं तोडू काय एवढं ठोम आता एवढं नुसतं आडवं काय विल एवढ्या लांब आल्यासारखं आपलं.
सारखं होईल
होय, आता वाज घाण निघालेला नाही. आई बल बाल्या नसती काढली.
चावायला लागली असं वाटतं गार पाण्याला पडावं म्हणून तर तो नाद आला तिकडे वय कवळून
नेऊ दे नेऊ दे, कवळं तर नेऊ दे. चला आम्हाला छकडा दुरुस्त करायला जायचं. आणि आता बरोबर वाजले दोन आणि पिकअप गेलं बरोबर हत्ती घास भरून. आता चला आता वाढ बघायला निघालोय. म्हणजे असं असतं आपलं पंधरा दिवसाची एकदम वरून मी घेतो, म्हणजे पंधरा दिवस परत निवांत, बाकीच्या कामाला लागाय बरं. आता वाढ बघतो का होतील का, आणि त्या छकडा पण न्यायचा आपला दुरुस्त कराय. चलो तर आता विषय असा झाला आहे, हत्ती घास उतरलं इथे, हे नाताला दिलं, निम्म निम्म बाल्याला दिलंय.
अरे ते काय साठ फुटाची हिर आहे तिची पोळी तिथं व्हायचं अर्धा तास कुसबी धुवून निघेल सगळं.
ना बाबा लवकर ये, फोन कर. आणि निम्म गावात नाताला, निम्म गावात बल्ली शेटला दिलंय मदत करायला आलेली म्हणून. आणि आता असा विषय झालेला आहे की आता वाजले किती बघा, तीन. मग लागलं तर म्हटलं कुट्टा करतो, नंदी आपला आत घेतो आणि हॅकिंग गो छकडा घेऊन ओगलेवाडी. ऐ टाक्या कसा आहे दिला का सिग्नल. आणि हे बघू शकताय सकाळी सगळं स्वच्छ धुवून घेतलेली, कारण की पंधरा दिवसांना आपलं असतेच स्वच्छता इथं मस्तपैकी. आता हे जरा पाणी सटले ढकलायचं. आणि रायबा शेड बघा साहेबांची तशी असते. चला टग्या चावायच्या मार्गावर आहे अशा तऱ्हेने. आता मस्तपैकी गाणी लावतो. तिथनं एक होल आहे बघा पलीकडं असं यायला दिसते का नाही, हा तिथनं पाणी पलीकडे जातं. नाता शेठ कसा आहे नाद? हा आपल्याला आण आहे का अजून? अजून आण नाही आपल्याला. तो तवर इकडं बघा आपल्या नंदीची दुसरी सोय करून ठेवली आम्ही, म्हणजे संध्याकाळची.
चार वाजले.
असे कुट्टा प्रत्येकाला टाकून ठेवला, मॅट टाकले मस्तपैकी. हे तर रायबाचा, हे रायबा, ह्यो पिंट्या, हा ह्यो ह्यो कोण
ते दाखवतो तिकडे पिंटू रायफल तो भद्रा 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 बाजी इकडे सुंदर
बादरा, ह्यो आयला बल्ले बाबाचा नाद करायला.
इकडे मला
तर हे असं बघा संध्याकाळची कुट्ट्याच तयारी केली सगळी. वाजले तीन. आता काय करणार, पाणी दाखवणार बाहेरच त्यासनी. आणि अरे शेट काय आणलं डबा?
जेवण सकाळच
अरे बाप रे, बघा कसं आहे बाहुड्यानं माझ्यासाठी जेवण आणले, खरं तो खाणार नाही. <laughs>
मग आंघोळ बिंघोळ करून कपडे बदलून फ्रेश होऊन आलो बघ.
म्हणजे आंघोळ पण केलीस?
मग गार पाण्यानं मग त्याशिवाय जात तुम्ही तुला का होत तो वाईट
आंघोळ केलं गेले चेष्टा केली रे
काय मग गार पाण्यानं हे बघ त्या अजून तेल पण लावलं नाही.
बाबा. मी हातपाय धुतो
दोन आग त्या अंगाने
नव, हातपाय आत्ता पुरतं धुतो रे. त्या साहेबाचा डबा खातोय की जरा.
घाम निघून गेला पाहिजे. ठीक आहे कसं हे रे तिथं एक ठिकाणी वाढ बघायला गेलो
आंघोळ करणार की त्यात काय विषय. हा आणि बघा हे छकड्यात आपल्या दाखवायचं ना जरा दा- हे उचल रे. बघा बघा हे बघू शकताय पाक जोडीला झालाय.
गाडी उचल मागे दाखवून उचल थांब बाहेर घेऊया दोन दांड्या मारतो
आणि हे बघा इथनं खाल
हे कुठे धर की उचलून काही दोन दांड्या गेले ना धर त्या कासऱ्या म्हणत नाही ते धर की छकडे लावले फिरवून मी नुसतं दांडी धरतो.
हो काही म्हणून तर गडबड करायची आहे. भाज्याचा फेरा आहे उगाच परत आधीच आपलं जरा कुठंतरी व्यवस्थित व्हायला लागलंय आणि शी आणि निमित्त लागायचं दांड्याचं. आणि शक्यतो करून आता छकडा येऊ फेऱ्याला वापरणार नाही आपण आणि देणार पण नाही कोणाला. मैदानातच छकडा वापरणार आहे फक्त.
नशीब की नाही पण दिवसात यायला असताना इकडे
लागलंच भल्या पोतं पण घेऊन जायला लागलंच त्यांच्याकडे, पोतं पण बांधून घेऊ. हो इथं टाकायचं हे ध्यानात, हे ध्यान करून दे.
त्या दिवशीला काही लागलं नाही पायखाली गेलं चक्कर बनते तिथे
ऐ बाळा हे ध्यान करून दे. इथला नट काय लागलंच आउट आहे हो.
त्याचं बेरिंग नव गेला आउट आहे तेवढी काढून नाही तर चाक घालू दुसरी.
हम्म घालशील चक घालू दुसरी आवट काढून घेऊ. चला
ह्याच्या स्टार्टर मारले या
तर
जाणे उपासलं मागणं असली जात आहे, वाईट नाही त्याला.
नाताभाऊ मी बल्ली शेट खायला बसलेलो आहे. चटणी घेऊन आला नाताभाऊ, चटणी भाकरी कोबीची भाजी.
कोबीची भाजी.
असलं तोंडाला पाणी सुटलंय ह्याच्या ह्याच्यामुळं. चटणी भाकरी फक्त कांदा पाहिजे होता. नाही तर होय बल्ली, आपल्या रानात कांदा आहे.
मला कांदा आपल्या वावरात
जा, पळत जा, लांबल्या टँक लांबल्या टँकन जातो वर, आम्ही हे करतो.
जा तिथं मागे
चाल,
आहे.
पाणी भरतो.
एक नंबर काम झालं बघ. नाताबाडी येईल. आभार आहे डबा घेऊन आल्याबद्दल. हा बल्ली आहे ह्याचं तर बाबा एका जागेवर थांबत नाही.
कचरा इथं ठेवायचा नाही, प्लास्टिक बाहेर.
चला आता पाच मिनटं बसायचं, नंदी आपलं आत घ्यायचं. हॅकिंगो ओगलवाडी. तर ड्रेस कोड बदलून आलोय, आंघोळ वगैरे केल्या मस्त पैकी आणि
दाढी थोडी करा.
अवतार तेवढा व्यवस्थित करायचा आहे.
कशाची मशीन आहे हो? ऊस
तर हे शॉर्टकट ऊस जाण्याची मिशन आहे, <laughs> क्विक ॲक्शन. आणि इकडं बघा काय चाललंय. तर हे आपल्या रायबाच्या आईचं आणि ब्रह्माच्या आईचं शेण आहे, त्यात बानूचं आहे, लालीचं शेण आहे आणि ब्रह्माचं शेण घेत नाही आम्ही.
बानूच आहे, लालीच आहे.
ब्रह्माचं शेण असते सेपरेट
घेतो आम्ही टाकतो किरंड्यात, कारण हे शेण शुद्ध शुद्धीकरणासाठी.
शुद्धीकरणासाठी. काय विषय आहे का नंतर प्रॉपर शेअर करूया.
अहो हा, आता काय
तर ही भाकरी थापायला लागल्या,
खाताय खाताय का?
तर भाकरीबरोबर कालवून कुठले गेले.
गोमूत्र आहे ना. <laughs>
तर हे बघा पूर्णपणे ग्रामीण जीवन जगत आहे श्रीशेची आई, रायबाची आई.
अहो लहानपणी माझ्याकडेच होतं शान लावायचं येड्यात. आईला वेळ असायचा बी, आई नुसतं असं म्हणून द्यायची.
तरी शेण लावत आहे बघा कशी मस्तपैकी. आणि
आणि ज्यावेळेस मला अशी शेण म्हणून द्यायची, मी लावत बसायची की नाही, त्यावेळेस आमच्या आईला सगळी कावायची. आई म्हणे काय हो पुरगीला कामं लावतायसा, किती पुरगीला काम. आई म्हणायची मग शेतकरी घावला तर आलं पाहिजे सगळं.
बरोबर, मग शेतकरीच गाव लागे.
मी शेतकरी केलायच.
मग शेतकरी करून खुश आहेस का ना खुश आहेस?
मग मी माझ्या जीवाची राणी, <laughs> मर्जीची.
होय,
मला माझा नवरा मला पाहिजे तर जवळ पाहिजे.
ओके चला जाऊया. जाऊया ना हो, जाऊ का?
हा, फक्त आता नवरा लक्ष देत नाही.
<laughs> बोललीस बोलायच ती.
बोलली.
चला.